सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. तुम्हाला जुलै आणि ऑगस्ट अशा एकूण 2 महिन्याचे पैसे एकत्रित 8 तारखेला 3000 रुपये मिळणार आहेत. तसेच रक्षाबंधनला आपल्याला काय गिफ्ट मिळणार आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत. व ज्या लाडक्या बहिणींचे जून महिन्याचे पैसे अद्याप आलेले नाही त्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या, सरकारने 60 ते 70 लाख महिलांचे आतापर्यंत या यादीतून नावं कट केलेले आहेत. तर तुमचंसुद्धा नाव आहेत का, तर तुम्ही असे चेक करू शकता. ज्या महिला सरकारी नोकरीवर आहेत किंवा ज्या या योजनेस पात्र ठरत नाही त्यांचे नाव आतापर्यंत कट केलेले आहे. निवडणूक होती म्हणून त्यांचे नावं राहू दिले, निवडणूक झाली तसे त्यांचे नावं आता कट करणं चालू झालेलं आहे. तर लक्षात घ्या, जर तुम्ही नोकरीला नसाल, तुम्ही या योजनेस पात्र असाल तर 100% तुमचे पैसे पण 8 तारखेला येणार. तुम्हाला जून, जुलै, ऑगस्ट असे 3 महिन्याचे पैसे एकत्रित म्हणजे 4500 रुपये मिळणार. व रक्षाबंधनला काय गिफ्ट देणार आहेत, तर मागच्या रक्षाबंधनला काहीच गिफ्ट मिळाले नाही, तसेच 2000 2 महिन्याचे पैसे एकत्रित दिले व आतासुद्धा तेच आहे. रक्षाबंधनच्या आधीच्या महिन्यात पैसे रोखून ठेवायचे आणि रक्षाबंधन आली की त्या महिन्यात रक्षाबंधनच्या आधीच्या दिवशी 2 महिन्याचे पैसे एकत्रित करून द्यायचे. आणि मीडिया पण ओरडून सांगतात, सरकार ओरडून सांगते रक्षाबंधनला लाडक्या बहिणींना गिफ्ट देणार आहोत, गिफ्ट देणार आहोत. तर काय गिफ्ट आहे, तर काहीच गिफ्ट नाही, 2 महिन्याचे पैसे एकत्रित आहे फक्त, बस 3000 रुपये मिळणार. आणि ज्यांचे मागचा जून महिना बाकी आहे त्यांना 4500 रुपये मिळणार. चला, अशाच माहितीच्या व्हिडिओसाठी लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.